अगोदरच ना करायची असे ताट.
नमाज बिमाज काय फक्त.
दिसत नाही तर पांढरा. हाताशे आहेत.
हे काय आहेत बघ किती पिकले.
कुठं आहेत?
ते पिकले ते.
हे बघ इथे. हे बघ इथे.
वाडा मस्त होता इथे राहायला वाड्या.
किती झालं?
हा? वाडा आहे आमचा.
हो, तुमचाच आहे, आम्ही कुठं बोललो, आमचा आहे. त्याला सुधारली असती झाला असता तुझं काम.
हे बांधलं असतं मग.
हा, कशाला?
ही दिली असती तर बांधलं असतं इथे जागा. इकडे इकडे जंगल आहे.
हा, मग इथं काय आपण जवळच आहे.
हा बोलला नसता ना अगोदर तर आम्ही घर बांधला असता.
हा, मी पण आलो असतो.
मग नाही, आणि आता बोलतो इकडे बांधला का नाही.
कोण कोण?
<laughs> जाईल.
सगळीच बघा.
पाणी बिणी आणायचं माझं.
करणार करणार. हा उभा होते, हा फक्त उभा होते, मग हळूहळू सगळा करून टाकणार.
मला काय खाली. पण साधी कर.
काय
गोडचीचा.
साधी.
ते पण करणार. आत्ता भेटले तर आत्ता करेल, आता भेटतच नाही ते काय.
नाही तर वारस मला ठेव. मग वारस मला घे. आवाज गेला.
नाही केली चालू, नव्हती केली.
आता बंद करतो.
आता केली चालू. तोरणा संपली काय? ए सुदीपदा, करवंदी उचलले.
बोलत फक्त आता करतो.
हे पिंपळाच्या काजू बघ इथे.
जाऊया जरा.
हे पातींच्या काजू कुठे जाता?
<laughs> इथे ये, त्या तोरणी.
हे बघ किती पिकलेत, बघ किती बघ.
हे पगे.
अरे बरीच आहेत ही बघ. <laughs> किती आहेत बघ.
हे खाऊन पाहिजे, चांगले असतात.
अरे.
तिकडे जा ना.
नको.
अरे सगळी
सगळ्या ह्याच्यामध्ये तू व्हिडिओ टाकशील बघशील ना,
आडवी कर, आडवी.
कोकणाचा रानमेवा टाकशील ना, त्यात हे दाखवणार सगळे.
हे तोरणं आहेत कोकणचा रानमेवा, ते आम्ही
असतात
हे दाखवतात त्यामध्ये.
खायसाठी आलेलो आहोत.
बोलतात.
हे आहेत आपले यूट्यूबर सुमित टेमकर, हे गोड चिंचा घेऊन आलेले आहेत.
गोड गोड चिंच आहे, गोड चिंच.
ते आपले
रोहित दादा आले.
रोहित दादा आले. हे सुदीप मांडवकर ढोलकीपट्टू.
अरे सगळी पडली.
हा बघा, किती भेटलं तरी कमीच. असा आपला पक्याचा तो पण आपल्याला दाखवत आहे रानमेवा. सूर्य गेला तरी पण इकडे उजेड येत आहे.
ओलोजन लावला.
पटीतला आहे वरती बघ, असते चांगले.
बस झाले, आयला लय नाही खावत मी.
मस्त मी खातो. मी आता पाण्याचा भरून नेतो, खातो.
हा पिशव्या बिशव्या भरून नेतो.
कोण
इथे भरून नेलो
हे माहीत आहेत का?
त्या दिवशी. अरे ही काय, ही काय
कवाल
हा आपला कवाल टाकलेला आहे, कवाल.
कागद काय आहे
काय माहिती.
ह्याच्या हे दाढी भाजण्याला कामाला येतात. हे बघा, आम्ही लांब नाही, जवळ जाऊ जास्त. हा हे आमचे वाडे आहेत, वाड्याच्या मालावर आलो आम्ही.
गोट्या
ही दीपकाची जमीन आहे सर्व, इथून तिथपर्यंत शेवटपर्यंत.
करून तर पिकले दाखव रोहित.
सुवर्ण
दे का. हा दुसरा रानमेवा कोकणचा करवंदा.
कोकणचा दुसरा रानमेवा करवंद एक नंबर आहे बघा. हा एक कोंबडा,
कोंबडा का कोंबडी
यात कशी तर ती चांगली होती भ्यायल्याची.
कुठे आहे?
कोंबडा म्हणजे गोड लागतं.
वर आहेत
अरे हा
हा बघा, हे एक कोंबडी.
पाणी टाकायला जायचं. चला तकडा आता खाली माझ्याबरोबर. एकटाच असतो ना मी तरी मरतो. चला घराकडे जाऊ आता आपण.
बनवून अशी
बस झाली बरीच आहे. मस्त ड्रोन बिन बनवला होतो. कसली
अरे फोटो, फक्त फोटोंची व्हिडिओ असताना ती
फोटो नंतर गाणं टाकायचं काय? फोटो हे करायचे.
ते चार फोटो हे करतात तेच ना.
हा फोटो करायचे.
अरे हा बॉन्डा कसा यावं पाहिजे तो
हे काजूचा बोंड.
गोड पाहिजे, गोड वरती आहे ती जेव्हा काढायची किती आहे
हा,
पिकले आहेत वरती
मग
मग
ते आपण जायचं होते काय रोहित, मधनं रस्ते बिस्त्याने यायचं
हम्म
त्याचा बंगला आहे ना त्याच्या समोर
होते.
हम्म हम्म.
तिकडे बाहेर आपल्या साईडला.
ए बघ ह्याचा काय होतं.
टोका.
भात ठेवायचा टोका आहे तो. पाय दुखायला ना.
काजूची पानावर कशी आहे?
हा कुठला काजू आहे?
हवा असं होता तिकडे.
कुठला वर्जन कुठला या? हे करवंद बघ किती आहेत.
हा बोलतो एवढी उंच पण हात पोचत नाही का?
ऐ.
गेला बसका मारू.
काट्यानं मारशील. कोण रे तो?
दाखव त्याच्या हातात.
थांब.
हात बघ.
आता तर नाही कडे.
आंबट आहे तर ती, म्हणून मी आणत नव्हता कोणाला.
ह्याचीच आहेत गोड.
ते
ह्याची काय गो?
खाल्ला कुठं आहे?
ह्याची.
ही गोड असतील, कारण ही बघ, ही दिसतात ना कालसट, म्हणून तिच्यावर तो सांगतो मी गोड असतील, ही कोंबडं असतील सगळं.
कोंबडा. हो.
हा.
खा. <laughs>
तो
ती वर्षी बघ.
वरचा परवडला.
काढल्या.
कसली गोड आहे.
आंबट आहे.
साखरेचा कुणी?
नाही, याच्यात टाकला ना परत.
आंबट आहे सगळी.
तोरण.
हे आहेत बघ ते वरनं.
आईस तुझी काही खरा नाही.
जे शिंगाव.
दूध काय दूध उत्पादन ना?
काय चालला.
उत्पादक.
उत्पादक, दूध उत्पादक.
मला बाजूला होते, मला चमकायचा परत सरकार.
तू जातोय?
गोड आहेत ना?
पेरू नाही रे, पेरू कच्चे हे आहेत, एकदम पिकलेले आहेत.
देवारा.